मराठ्यांनी रस्त्या रस्त्यामध्ये जर गाडी, सगळ्या बैलगाड्या, ढोरं सगळे घेऊन रस्ते अडवले, चुली मांडल्या रस्त्यावर, तरी पण महाराष्ट्र पॅक होईल. इथून जरी पॅक केला तर मुंबईपर्यंत महाराष्ट्र पॅक होणार आहे. दळणवळण व्यवस्था पॅक करणार आम्ही आणि दूध, भाजीपाला हे मार्केटमधून बाहेर काढणार नाही आम्ही. सगळी म्हणजे आर्थिक, सामाजिक आणि वाहतूक सगळी व्यवस्था आम्ही बंद करणार आहे. कारण आमचा गनिमी कावा आहे, आम्ही दाखवणार एक आणि करणार एक, हे लक्षात ठेवावं सरकारने. आता आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाहीये मराठा समाजाला. आता
नाही नाही, ओबीसी मध्ये गेला असं म्हणताच येणार नाही. आम्ही ओबीसी मध्ये आहोतच. आणि हा सरळ सरळ की कुणबी नोंदी आमच्या लपवून ठेवलेल्या होत्या. चार आमदार श्रीमंत असले म्हणजे माझा सगळा समाज श्रीमंत नाहीये ना.
आणि आम्ही आरक्षण मिळाल्याशिवाय, कुठल्याही परिस्थितीत आरक्षण मिळाल्याशिवाय आमचा समाज आता कधीच शांत बसणार नाही.
सदावर्ते ऐक, तू फक्त निव्वळ एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आहेस.
ज्यानं गाढवाचं दूध पितंय ना त्यानं तर बिलकुल काही शिकवू नये आमच्या पोरांना.
जरांगे दादांनी सांगितलं की 23 तारखेला बीडची जी सभा आहे त्या सभेत आम्ही जाहीर करू, पण 24 डिसेंबर ही तारीख सरकारने अल्टिमेटम समजावी, कारण आमचा गनिमी कावा आहे, आम्ही दाखवणार एक आणि करणार एक, हे लक्षात ठेवावं सरकारने. आमचं दाखवायची हालचाली वेगळ्या आहेत आणि करण्याच्या हालचाली वेगळ्या आहेत. 24 डिसेंबरपर्यंत तुम्ही निर्णय लावावा, अन्यथा महाराष्ट्र कसा पॅक करायचा, काय करायचं हे आम्ही नंतर ठरवणार आहे. पण एक सामान्य आंदोलन करती आणि 16 वर्ष जे मराठा समाजाचं काम केलं, मला तर असं वाटतं की मराठ्यांनी रस्त्या रस्त्यामध्ये जर गाडी, सगळ्या बैलगाड्या, ढोरं सगळे घेऊन रस्ते अडवले, चुली मांडल्या रस्त्यावर, तरी पण महाराष्ट्र पॅक होईल. इथून जरी पॅक केला तर मुंबईपर्यंत महाराष्ट्र पॅक होणार आहे. दळणवळण व्यवस्था पॅक करणार आम्ही आणि दूध, भाजीपाला हे मार्केटमधून बाहेर काढणार नाही आम्ही. सगळी म्हणजे आर्थिक, सामाजिक आणि वाहतूक सगळी व्यवस्था आम्ही बंद करणार आहे. पण गनिमी कावा आणखीन जेव्हा दादा जाहीर करतील त्यावेळेस तर होईल, पण गनिमी काव्यात राहणार आहे. 24 डिसेंबर नंतर कळणार आहे. सरकारने आता हलक्यात घेऊ नये, फडणवीस साहेबांनी घेऊ नये, शिंदे साहेबांनी हलक्यात घेऊ नये आता, आणि लोक पाठवणं बस झालं आता. महाजन साहेब तुम्ही फार म्हणजे कानात बोलता, काही याच्यात बोलता, त्याच्यात बोलता, आता तुम्ही हे थांबवा, कारण आता आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही आहे मराठा समाजाला. आता तुम्ही पळवाट काढूच नका, आरक्षण द्या. कोणत्या पद्धतीने द्यायचं, काय द्यायचं, जर ज्यांचे कुणबीचे प्रमाणपत्र मिळत असेल त्यांना पटपट देऊन टाकावा, ज्यांचे कुणबीचे दाखले नसेल त्यासाठी तुम्ही पर्याय ठेवावा. अन्यथा दुसरा एक पर्याय असा आहे, समजा मला जे एक अभ्यास आहे मराठा आरक्षणाच्या बाबतीमधला, तो पर्याय मी पहिल्यापासून सांगते, जेव्हा पहिला मोर्चा निघाल्यापासून, हे माझं वैयक्तिक मत आहे, हे मी दादांच्या बाबतीत नाही बोलत आहे. जर 50% वर मर्यादा म्हणजे घटना दुरुस्ती केली, एक दिवसीय संसदीय अधिवेशन दिल्लीला बोलवलं आणि घटना दुरुस्ती जर केली सरकारने, घटना दुरुस्ती करून मर्यादा जर वाढवली तर काय फायदा होणार आहे माहिती का? त्याच्यात मराठा, जाट, गुज्जर, पटेल एकत्रित ह्या चार जातींना फायदा होईल. घटना दुरुस्ती करून आरक्षणाची मर्यादा वाढवा आणि हे केंद्रातून मिळालेलं आरक्षणाला कोणी चॅलेंज करू शकणार नाही. आणि जर स्टेटचं रिझर्वेशन भेटलं तर राज्याच्या रिझर्वेशनचा फायदा काय? आम्हाला क्लर्क नाही व्हायचं, आमचे पोरं IAS IPS झाले पाहिजे, आम्हाला मास्तरकीत पण नाही पडायचं, आमचे पोरं IAS IPS top लेवलचे शासकीय अधिकारी झाले पाहिजे, ह्या लेवलचं आम्हाला रिझर्वेशन पाहिजे. आणि 24 डिसेंबरपर्यंत खरंच आम्ही आता शांतच आहेत, पण शांतता पण इतकी भयानक आहे आमची, शांततेत सुद्धा आम्ही गनिमी कावा करणार, एवढं तर नक्कीच सांगते मी. आणि हे सरकारला अल्टिमेटम आहे. अरे बाबा सदावर्ते, तुला हजार वेळेस सांगते की तू डंका राहिली नाही, तुझी चोट पण राहिली नाही, तू चुप बस घरामध्ये, तू बोलूच नको तू आता.
बस झालं. तुझ्या ह्या बोलण्यामुळे आमचे पोरं डिप्रेशनमध्ये जात आहेत आणि नको ते कोणी आत्महत्या करत सुटले. तुझं बोलणं थांबव आधी. आणि मी तर सरकार प्रशासनाला सांगते आणि सरकारला सांगते, असं जर कोणी काही बोलत असेल ना, ह्यांना तुम्ही थांबवू शकतात. फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती, कारण मी तुम्हाला आज पण साहेब म्हणते, माझे जिजाऊंचे संस्कार आहे, कारण तुम्ही महाराष्ट्राचे संविधानिक पद असलेले उपमुख्यमंत्री आहात. या सदावर्त्यांना प्लीज तुम्ही चूप बसवा, कारण हे नेहमीच झालं, तो काहीही बोलतो. अरे ठीक आहे, मी मजबूत विचारांची मुलगी, इतर लोक पण जे कोवळ्या वयाचे मुलगा आहे, 24-25 वर्षाचे जे मुलं आहेत, जे स्ट्रगल करताय, त्या मुलांचा विपरीत परिणाम होतोय ना त्या गोष्टींचा. तर सदावर्ते तू खरंच शांत बस आता, बस झालं. तुला नाही द्यायचं ना आरक्षण, तू घरात ओरडू ओरडू बोल, नाही द्यायचं नाही द्यायचं. आम्ही तर घेतल्याशिवाय राहणारच नाही रे, आम्ही तर उरावर बसून घेऊ आता मराठा आरक्षण, बस झालं आता.
तर मंडळी, या आहेत सुवर्णा मोहितेताई. गेली कित्येक वर्ष मराठा आंदोलन तसेच मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात चळवळीचं काम त्या गेली कित्येक वर्ष मराठवाड्यात करत आहे. मंडळी, मराठा क्रांती मोर्चा आपण पाहिलं असेल की मागच्या 5-6 वर्षापूर्वी या सगळ्या आंदोलनाची सुरुवात झाली आणि या सुरुवातीच्या काळातच सुवर्णा मोहितेताई या हिरिरीने या सगळ्या कार्यांमध्ये, या सगळ्या चळवळीमध्ये सहभाग घेत आलेल्या आहेत. मंडळी, गेली 5-7 दिवस आपण सुवर्णा मोहितेताई यांच्या काही बाईट्स, काही व्हिडिओज आपल्या मराठी एक्सप्रेस या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलेले आहेत. त्यांची त्याबद्दलची भूमिका आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे केवळ विरोध करायचा म्हणूनच विरोध केला जातो का, तर तसं नाही. विरोध हा वैचारिक असायला हवा, संविधानिक मार्गाने असायला हवा. हा, पण जशास तसं उत्तर देखील हे निश्चितच देण्यात येतं. तर तशाच पद्धतीची भूमिका सुवर्णा मोहितेताई यांनी गेली कित्येक दिवस, कित्येक वेळा आपल्या समोर, आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलेली आहे. तशी मतं आपण त्यांची ऐकलेली आहेत. मग पाटील बाया नाचवल्या, पाटलांनी बाया नाचवल्या किंवा नाचणाऱ्या कोण होत्या, किंवा मराठा समाज हा प्रस्थापित मराठा आहे किंवा विस्थापित मराठा आहे, त्याचबरोबर मराठा समाजातील जे काही विस्थापित मराठा समाज बांधव आहेत त्यांच्या वेदना काय आहेत, किंवा जो एक कारखानदार वर्ग आहे तो कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींमध्ये राजकारण बघतो असतो, या सगळ्या मुद्द्यांवरती त्यांनी त्यांचं अतिशय परखड असं पण अतिशय योग्य असं मार्गदर्शन किंवा त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. ते बहुसंख्य प्रेक्षकांना आवडलेलं देखील आहे. तशा पद्धतीच्या काही कमेंट्स आणि तशा पद्धतीचे काही लेख देखील खाली आपल्या कमेंट्सच्या सेक्शनमध्ये लिहिण्यात आलेले आहेत.
सुवर्णा मोहितेताई आणि त्यांची संपूर्ण सहकारी हे गेली कित्येक वर्ष मराठा आरक्षण लढ्यामध्ये हे हिरिरीने सहभाग घेत आहेत आणि आता मराठा आरक्षणाचा मुद्दा हा शेवटच्या टप्प्यावर असताना या टप्प्यामध्ये निश्चितच गेल्या कित्येक वर्षांमधनं, गेल्या 8-10 वर्षांमधनं त्यांनी ज्या पद्धतीचं कार्य आणि ज्या पद्धतीची चळवळ मोहीम ही चालू ठेवलेली आहे त्या मोहिमेचा काहीसा अंश आता आपल्याला या माध्यमातून पुन्हा एकदा बघायला मिळतोय. मंडळी, सुवर्णा मोहितेताई यांचं आपण बाईट्स जर का बघितले तर निश्चितच खूप सुंदर पद्धतीने, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी विविध गोष्टींचं विश्लेषण आपल्या समवेत केल्याचं आढळत आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी, म्हणजेच 1-2 दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी केवळ एक बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये 24 डिसेंबरची जी डेडलाईन सरकारला देण्यात आलेली होती त्या डेडलाईनच्या नंतर आपली काय भूमिका असणार आहे हे स्पष्ट करण्यासाठी पदाधिकारी किंवा जे काही जवळचे सहकारी आहेत अशांची बैठक आयोजित केलेली होती. परंतु मंडळी, काही व्हिडिओज पाहिलेले आहेत, काही व्हिडिओज आपण तिकडे जाऊन शूट केलेले आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला सांगावंसं वाटतं की त्या ठिकाणी अक्षरशः लाखोंची गर्दी पुन्हा एकदा केवळ बैठकीसाठी बघायला मिळाली. कित्येक एकरचं क्षेत्र हे केवळ गाड्यांच्या पार्किंगसाठी राखीव ठेवण्यात आलेलं होतं आणि त्या क्षेत्रामध्ये गाड्या पार्क करायला देखील जागा उरली नाही, इतके लोक केवळ बैठकीसाठी आले होते. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची वर्ल्ड रेकॉर्ड करणारी सभा आपण अंतरवाली सराटीमध्ये पाहिली आणि त्या सभेच्या निमित्ताने पुन्हा एकदा मराठा बांधव हे एकत्रित आलेले आहेत आणि मराठा बांधव आता पूर्वीचे मराठा बांधव राहिलेले नाही आहेत हे आवर्जून आज मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. मुद्दा आहे अधिवेशनाचा. अधिवेशनाचा आज आणि उद्या असे 2 दिवस बाकी आहेत. आजचा दिवस हा अधिवेशनाचा सुरू आहे आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे असं सांगण्यात येतं आणि त्याच मुद्द्यावरती मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आणखी देखील या आरक्षणाचे मुद्द्यासाठी, या आरक्षणाच्या टप्प्यासाठी एक विशेष अधिवेशन बोलावण्यात येईल अशी चर्चा रंगू लागलेली आहे. आणि याच विषयाचा प्रश्न ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांना विचारण्यात आला त्यावर त्यांनी एक परखड असं मत व्यक्त केलेलं आहे. तर मंडळी बघूयात मनोज जरांगे पाटील यांनी काय मत व्यक्त केलेलं होतं.
आता काय आवश्यकता नाही विशेष अधिवेशन बोलवण्याची. तुम्हाला वाटतच असेल तर याच्यातच वाढ करा. हेच 29 ऑगस्टपर्यंत वाढ, 29 डिसेंबरपर्यंत वाढवा, काय अडचण नाही आहे. तुम्ही विनाकारण मराठ्यांना झुलवत ठेवू नका. आता आम्ही नाही ऐकणार, मग आम्हाला नाविलाजानं पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवावी लागणार. आरक्षणाच्या बाबत 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण देऊ आणि नोंदी घेऊन असं सरकारनं जे बोललं होतं त्याप्रमाणे जे कागदावरती लिहून त्यांच्या तज्ज्ञांनी घेतलं त्याप्रमाणे त्यांनी मराठा समाजाला महाराष्ट्रातलं आरक्षण देण्यासाठी कायदा पारित करावा आणि मराठ्यांना आरक्षण द्यावं हेच अपेक्षित आहे आणि तेच होईल अशी आशा आहे. नसता पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवावी लागणार.
काय अपेक्षित आहे आपल्याला?
नाही चालणार, नाही चालणार, अजिबात नाही चालणार. 24 डिसेंबरपर्यंत वेळ घेतलेला आहे त्यांनीच, त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण द्यायचं, नसता नाविलाजानं आम्हाला सुद्धा काय मर्यादा आहेत, आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरावी लागणार आहे. 4-2 दिवसाची 25, 26, 27 करा, पण 24 डिसेंबरच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. ते म्हणाले की मराठा हा पूर्वीसारखा राहिलेला नाही. अधिवेशनाची मुदत वाढवून मराठा समाजाला आरक्षण द्या. सरकारने आमचा अंत पाहू नये, अन्यथा सरकारला आमचं आरक्षण झेपवणार नाही. मग सरकारला देखील चांगलंच महागात पडेल. त्यांना असं वाटत की त्यावेळी निर्णय घेतला असता तर परवडला असता, असं सरकारला वाटेल. आमचं आंदोलन त्यांना परवडणार नाही. आमचे गनिमी कावे त्यांना आत्ताच आम्ही सांगणार नाही. सरकारने विनाकारण आमचा अंत पाहू नये, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. जरांगे पाटील पुढे म्हणाले की सरकारने ध्यानावर येऊन मराठा समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. ही समाजाची खदखद आहे, ही समाजाची वेदना आहे आणि ही संयमाची भावना सरकारने समजून घ्या. जर समाजाची खदखद बाहेर पडली तर कुणालाही परवडणार नाही. आता समाजापेक्षा, जातीपेक्षा कुणालाच मोठं समाज मानत नाही, समजत नाही. जातीपेक्षा नेत्याला मोठं मानायचं नाही असं समाजाने ठरवलेलं आहे आणि त्यामुळे सरकारने ही भावना समजून घ्यायला पाहिजे, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. विनाकारण मराठ्यांना त्रास द्याल तर समाज आता ऐकणार नाही, हे देखील सरकारने समजून घेतलं पाहिजे, असं ते पुढे म्हणाले. मनोज जरांगे पाटील म्हणाले की भुजबळांचं ऐकून सरकारने आमच्या मराठा समाजाला अडचणीत आणू नये. एका व्यक्तीचं ऐकून तुम्ही आमचे नुकसान करू पाहत असाल तर त्याला आमचा नाईलाज राहील, मग मात्र आम्ही मागे हटणार नाही, अजिबात नाही म्हणजे नाही, असं म्हणत जरांगे यांनी भुजबळांवर निशाणा साधला. तर सरकारला देखील सावध होण्याचा इशारा त्यांनी यावेळेस देऊन टाकलेला आहे. आधी मराठ्यांना आरक्षण द्या, त्यानंतर टक्केवारी वाढवायची की नाही तो निर्णय घ्या, असं देखील ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा, मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं, अन्यथा आंदोलनाची पुढची दिशा ठरवावीच लागेल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला आहे. राज्यातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला 24 डिसेंबरचा अल्टिमेटम दिलेला होता आणि तो अल्टिमेटम संपायला आता अवघे 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. सरकारी पातळीवरही मराठा आरक्षणासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्याचं सांगण्यात येत आहे. शिंदे समितीनेही आपला अहवाल सरकारला सादर केलेला आहे. शिंदे समितीला जवळपास 54 लाख कुणबी नोंदी आढळल्याचं सांगण्यात येत आहे आणि या दरम्यान जरांगे पाटील सरसकट कुणबी दाखल्यांवर ठाम आहेत. मंत्री गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलेलं आहे की सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही. 24 डिसेंबरची तारीख जवळ येत असतानाच आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिलेला आहे.
मंडळी, हाच तो इशारा आहे आणि याच पद्धतीचं वक्तव्य देखील सुवर्णाताई मोहिते यांनी केलेलं आहे. तर पुढे ते म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा, मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं सहकारी मंत्री तसेच प्रतिनिधी आमच्याकडे येऊन त्यांनी लिहून घेतलेलं आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण देणं कायद्यात बसतं. आता मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी, सरकारला वेळ वाढवून दिला जाणार नाही. आता 24 तारखेच्या आत आरक्षणाचा कायदा करा, यासाठी विशेष अधिवेशन बोलावण्याची गरज नाही. याच अधिवेशनात चर्चा करून मराठा आरक्षणासाठी कायदा पारित करावा. मराठ्यांची नाराजी ओढावून घेऊ नका. 24 तारखेपर्यंत सरकारचा निर्णय न झाल्यास आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाईल, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे. दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे की जितक्या कुणबी नोंदी सापडतील त्यांना प्रमाणपत्र दिले जाईल, मात्र सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणं कायद्यात बसत नाही. हे आरक्षण न्यायालय तात्काळ फेटाळून लावेल आणि याची माहिती जरांगे यांनाही दिलेली आहे असं ते म्हणाले होते. मुख्यमंत्री आणि सरकार तसेच मराठा आरक्षणासाठी हे सर्वजण प्रयत्न करत असून लवकरच याबाबत निर्णय घेतला जाईल असं गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलेला होता. तर मंडळी, गिरीश महाजन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जरांगे पाटील आणि सुवर्णा मोहितेताई या सगळ्यांनी आता 24 डिसेंबर या एका मुद्द्यावरती भाष्य केलेलं आहे. 24 डिसेंबर नंतर काय, तर 24 डिसेंबर नंतर आम्ही गनिमी कावा करणार असं स्पष्टपणे सुवर्णा मोहितेताईंनी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी अशी हिंट देखील दिलेली आहे की मुंबईच्या आर्थिक, सामाजिक आणि सर्वच पद्धतीच्या नाड्या आम्ही बंद करणार. म्हणजे यावरून आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं की वातावरण अत्यंत महत्त्वाचं बनलेलं आहे. निश्चितच सरकारने यावरती काहीतरी तोडगा काढणं देखील तितकंच गरजेचं आहे आणि हा तोडगा जितक्या लवकर होईल तितक्या लवकर निघावा अशीच सर्वांचीच इच्छा आहे. कारण वातावरण खराब होत असेल, समाजामध्ये तेढ निर्माण होत असेल तर निश्चितच याचा सगळ्यांचा परिणाम हा समाज व्यवस्थेला होणार आहे. या सगळ्या गोष्टींचा परिणाम समाजातील समाज बांधवांना होणार आहे. मग तिथे ना ओबीसी बघितल्या जातील ना मराठा बघितल्या जातील. खूप सगळ्या महत्त्वाचे प्रॉब्लेम्स मागे पुढे येणार आहेत. त्यामध्ये इमर्जन्सीज असतील, काही दवाखान्याची कामं असतील किंवा काही आपले घरगुती कार्यक्रम असतील, या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीच्या घटना जर का महाराष्ट्रात घडणार असतील तर त्या निश्चितच खूप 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 परिणामकारक घडू शकतात. तर यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला अल्टिमेटम, सुवर्णा मोहितेताई यांचं म्हणणं, सरकारचं धोरण, गिरीश महाजनांचं बोलणं, या सगळ्या गोष्टींवरचा हा परिपाक तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.